दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे वाठोडा येथून मिळालेल्या माहितीनुसार प्रजापती चौक, नेहरू नगर, झोपडपट्टी, बुद्धविहारजवळ राहणारे फिर्यादी नितीन यादवराव बावणे हे दवाखान्यात ड्युटीवर व आई वडील भंडारा येथे लग्नाला गेले असता कोणीतरी अज्ञात आरोपीने घराचे मुख्यद्वाराचे कडीकोंडा तोडून घरात प्रवेश करून अलमारीतील सोन्या चांदीचे दागिने व रोख 25,000 रुपये असा एकूण 81,500 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची तक्रार फिर्यादीने पोलीस ठाणे वाठोडा येथे नोंदवली असता फिर्यादींच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा नोंदवून गुन्ह्याचे समांतर तपासात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 3चे अधिकारी व अंमलदार यांनी घटनास्थळी भेट देऊन तसेच मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून व तांत्रिक तपास करून गुन्ह्यातील आरोपीस सुजल विक्रांत गहूकर, राहणार बहादुरा ग्रामपंचायत जवळ व त्याचे दोन साथीदार विधी संघर्षग्रस्त बालकांसह ताब्यात घेऊन विचारपूस केली असता आरोपीने गुन्हा केल्याची कबुली दिली. आरोपी व विधी संघर्षग्रस्त बालकांची सखोल विचारपूस केली असता त्यांनी अशाच प्रकारे पोलीस ठाणे नंदनवन हद्दीत एका ठिकाणी घरफोडी व पोलीस ठाणे हुडकेश्वर हद्दीत एका ठिकाणी वाहन चोरी केल्याची कबुली दिली. आरोपीच्या ताब्यातून सोन्या चांदीचे दागिने, रोख 12,040 रुपये व गुन्ह्यात चोरी केलेली एक दोनचाकी असा एकूण 1,62,060 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपीला मुद्देमालासह पुढील तपासकामी वाठोडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.